श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव येणे हे खरोखरच खूप मोठे भाग्य आहे आणि तुम्ही खरोखरच भाग्यवंत आहात, कारण श्री स्वामी समर्थ असं दैवत आहे की प्रत्येक भक्ताला, जी लोकांनी स्वामी सेवेचा मार्ग निवडलेला आहे त्या प्रत्येक भक्ताला स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात. आजचा अनुभव देखील एका ताईंचा अनुभव आहे. खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. एक 70 वर्षांच्या आजींना आलेला सुंदर अनुभव. चला तर मग त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हो, येतोय.
अनुभव सांगायचा आहे.
हा हा.
हा, सांगा मग.
हो, शेअर करा.
हा, नाव काय तुमचं?
माझं मीनाक्षी रमाकांत वारडे.
हा हा, कुठून बोलताय तुम्ही?
मी गिरगावमध्ये राहते आणि आमचा कांदेवाडीमध्ये मठ आहे.
हा हा हा.
माहिती आहे का? कांदेवाडी, कांदेवाडी गिरगाव.
हा.
मी कांदेवाडीमध्ये मठात रोज जाते.
हा हा हा. ते कुठं आलं ताई?
हा.
ते कुठं आलं?
गिरगाव, गिरगाव.
अच्छा अच्छा.
मुंबईमध्ये गिरगावमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा, मुंबईवरून. हा चालेल. हा बरं, अनुभव सांगा.
गिरगावमध्ये, गिरगावमध्ये.
बरं बरं बरं. हा
हा. मी असं तारक मंत्र बोल.
हा हा हा, तारक मंत्र बोलता तुम्ही?
हा, 11 वेळा तारक मंत्र बोलते.
हा हा हा. अजून काय करता सेवा?
हा, मी 11 वेळा जप करते.
11 वेळा जप. अच्छा.
11 वेळा स्वामी समर्थांचा जप करते.
हा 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 हा. मग काय अनुभव आला तुम्हाला?
स्वामी समर्थांचा. हा,
अनुभव काय आला मग तुम्हाला?
हॅलो. अगं तारक मंत्र बोलते ना तर सारखी बेदबीद वाजतं आणि तो तो फोड तो त्याही बरा केलाय.
हा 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 हा.
दाताच्या वेळेला. हा, आणि मी आता 11 पासून एक गुरुचरित्र पारायण करणार आहे.
11 तारखेपासून?
हा, 11 दिवसाचं.
11 दिवसाचं. अच्छा अच्छा.
प्रगट दिनाला, प्रगट दिन, प्रगट दिनाला.
प्रकट दिनाला. हां हां हां. बरं बरं बरं.
हा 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 11, हा 11 दिवसाचा करीन, 11 दिवस.
खूप छान आहे ताई. हं, हं. बरं बरं बरं. खूप छान आहे. मग तुम्हाला अनुभव काय आला?
हा.
अनुभव.
मी जे तारक मंत्र म्हणतो ना तेव्हा सारखी लाईट लागते, बेल वाजतं.
बेल वाजते?
हा, फोनमध्ये बेल वाजतं, लाईट लागतं.
अरे,
हा, आणि माझ्या ज्या तोंडात फोड झाला होता तो पण स्वामींनी बरा केला.
काय होता तोंडात?
तोंडात जरा असं गाठीसारखा फोड आला होता दातेची तिथे. मग स्वामींची विभूती लावली, स्वामींना सांगितलं बरा करा, मी सेवेत उतरलेली आहे तुमच्या सेवेत उतरलेली आहे मी.
हा. अरे वा वा.
स्वामींनी बरं केलं.
अरे वा, खूप छान आहे ताई. आणि अजून काय?
<laughs> ना. आणि मला खूप, अहो मला खूप हाऊस वाटते. आणि स्वामी तारक मंत्र सुद्धा माहिती नव्हतं, पण मला स्वामींनीच दाखवलं.
हो हो ताई, स्वामींच्या सेवेमध्ये आला ना की स्वामी सर्व काही शिकवत असतात.
हा, ती सगळं दाखवतात. हा, आणि मला ना ताई, मला मी स्वामींच्या मठात कधी जाता असं होतं ना, मठातून घरी येऊसं वाटत नाही.
<laughs> तुम्ही स्वामींशी एकरूप झाला ताई, त्यामुळे त्यामुळे स्वामींना तुम्हाला सोडूच वाटत नाही.
<laughs>
नाही.
आणि मठात स्वामींच्या मठात गेलं ना तर मला उठासूच वाटत नाही. मला ते स्वामींनी मला घरी जाऊसच वाटत नाही. पण 12:30ला मठ बंद होतं.
<laughs> नाही, नियमांचं पालन तर केलंच पाहिजे ना ताई. <laughs>
हो, खरं सांगते, श्रद्धेनी सांगते, श्रद्धेनी
हा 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 हा. नाही, तुम्हाला वाटतं ना, पण आता स्वामी.
खरं सांगते कारण स्वामी,
हा.
अहो स्वामींचे मी अनुभव ऐकलेत ना तर माझं हृदय भरून येते.
हो ना हो ना, खूप छान अनुभव असतात ताई.
सगळे अनुभव मी ऐकले,
हो हो, खूप छान अनुभव देतात.
अतिशय अनुभव ऐकते का, एवढं हृदय भरून येते माझं.
हा हा, नाही, खूप छान अनुभव असतात ताई. स्वामींना
हो, मला पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा नातू कॅनडाला जायचा होता.
हा हा हा.
हॅलो, तर त्याला विजा आला नाही.
हो हो, ऐकू येत. हा. आणि
दुसरा अनुभव मी सांगते, ऐका ताई ऐका.
हो हो.
हा, माझा नातू कॅनडाला शिक्षणाला जायचा होता,
हम्म.
हॅलो.
हो हो.
हां, तर त्याला विजा आला नाही, विजा.
हा, विजा आला नाही मग?
तर मी हां, तर स्वामींच्या इथे गेलो आणि जाम रडलो, तर गुरुवारी विजा आला.
अरे वा वा, खूप छान अनुभव आला की ताई.
हो, तो एक अनुभव आहे मला. हां, गुरुवारी स्वामींनी विजा दिला मला आणि स्वामींच्या मी सेवेत उतरली.
अरे वा वा. हा हा हा, म्हणजे आता उतरलाय स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
हां.
किती दिवस झाले सेवा करता?
हो. आम्ही खूप, मी किती वर्ष, 2-3 वर्ष जाते स्वामींच्या मठात.
अरे वा वा वा, खूप छान ताई मग.
हां.
अजून?
आणि मी एकादशीला भजनाला जाते.
अरे वा, खूप छान आहे पण हे पण खूप छान आहे.
हा, आणि मी दर गुरुवारी आरतीला जाते.
हा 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 हा. नाही.
पावण्याची आरती असते. हा, स्वामींच्या आरतीला. आमच्या इथे मठ जवळ आहे.
हा, जवळ आहे ना, त्यामुळे दररोज जात जा ताई, वेळ भेटला.
हा.
नाही, खूप छान अनुभव आहे ताई.
हा, एकदम जवळ मठ आहे. आणि काय अक्कलकोटच्या स्वामींचा मठ तो.
हा हा हा.
म्हणजे अक्कलकोटचे असा दिलंय काही.
अच्छा अच्छा, हा हा हा.
हा.
नाही, खूप छान आहे ताई अनुभव तुमचा.
हा, गिरगाव गिरगाव कांदे
गिरगाव.
गिरगाव कांदेवाडी.
हा हा हा, बरं बरं, चालेल. अनुभव शेअर करते मी. हा.
हा, करा करा.
हा, चला ठेवू मी.
हा
श्री स्वामी समर्थ.
हा, स्वामी मला खूप आनंद, म्हणजे इतका आनंद झाला ना शेअर करताना. मी नंबर घेतला तुमचा आणि काल मी तुला फोन लावला पण तो तुम्हाला लागला नाही.
नाही. हा. अच्छा अच्छा, हा हा.
हां
नाही, असू द्या, अनुभव आला ना.
हां. काल रात्री 10.
हो, रात्री तुमचाच फोन आला होता ना. रात्री 12 वाजता तुम्हीच फोन केला.
हॅलो हॅलो, जोराने बोला माझे.
आ?
हा, 12 वाजता फोन केलेला.
हो हो, मला मी झोपले होते, म्हटलं आता काही खरं नाही.
माझ्या मनात नाही ना, ऐकून घ्या ताई, थोडं ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
हो हो.
मी मला ना शेअर करत होता तर मी म्हणते काय करणार, मी सगळ्यांना विचारते, तर अचानकच फोन आला तुमचा माझे ना.
हा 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 हा.
तुमचा फोन लगेच मला स्वामींनी दाखवला.
हो हो हो, किती छान बघा बरं.
<laughs> शेअर करा तर स्वामींनी मला लगेच तुमचा नंबर दाखवला.
अरे वा वा वा, किती छान बघा बरं.
हो, म्हणून हो, अहो स्वामींच्या मठात गेलं ना तर मला असं वाटतं स्वामींकडे सारखं बघत राहावं.
नाही नाही, खूप छान. तुम्ही स्वामींना म्हणजे स्वामींवर खूप माया करता, प्रेम करता आणि स्वामींवर जीव तुमचा आहे ना.
अरे माया म्हणजे काय, मी बोललो स्वामींसारखा देव नाही.
हा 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 हा.
आणि स्वामी एका हाकेला धावणारे, स्वामी एका हाकेला आपल्याला धावणारे.
हो हो, प्रत्येकाच्या. हो हो, प्रत्येकाच्या हाकेला धावून येतात ताई.
हां हां हा.
प्रत्येकाच्या हाकेला धावून येतात ताई स्वामी.
हो, हाकेला धावून येतात बिचारे.
हो हो हो.
हो.
खूप छान अनुभव आहे ताई.
आणि मी आता 70 मी 70 वर्षाची आहे.
हा. अरे वा वा, खूप छान आजी. म्हणजे आता तुम्ही मी ताई म्हणू, आजी म्हणू, काही का असेना, पण खूप छान हा.
हा हा. आणि मी काय सांगितले स्वामींना, मी असेपर्यंत तुमच्यावर माझा विश्वास आहे.
अरे वा, खूप छान आहे.
मी जिवंत असण्यापर्यंत तुमच्यावर विश्वास आहे आणि तुमची सेवा मी असेपर्यंत करणार.
हो, नक्कीच करा. म्हणजे नंतर स्वामींची कृपा तुमच्यावर नेहमी राहील आजी.
हा हा.
हा, चला.
हो, मी सेवा करणार स्वामींची.
बरं बरं, करा.
हा, चला ठेवा.
बघा मित्र आणि मैत्रिणींनो, या 70 वर्षाच्या ताईंचा अनुभव किती सुंदर, किती निरागस आणि स्वच्छ मनाने शेअर केलेला अनुभव. खरोखरच श्री स्वामी समर्थांची सेवा जो मनापासून करतो ना, तर त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि त्यामुळेच तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर करताना तर तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देतात. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केल्याच्या बदल्यात जर एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला आणि त्याचे पुण्य हे तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्या अनुभवामुळे किंवा तुम्ही शेअर केलेल्या अनुभवामुळे एक स्वामी सेवेकरी घडलेला आहे आणि याचे पुण्य तुमच्याच पदरी पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.